नमस्कार, आपण पाहत आहात जनसभा न्यूज. गेल्या 12 वर्षांची अखंड परंपरा. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी जनसभा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.
खारघर-तळोजा परिसरातील अपुऱ्या पाणीपुरवठ्याविरोधात महाविकास आघाडीने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे संपर्क प्रमुख बबनदादा पाटील यांच्या नेतृत्वाखाली सिडको विरोधात मोर्चा काढला. या अगोदर सुद्धा टँकरमुक्त खारघर-तळोजासाठी येथे आंदोलन झाले आहे. सिडको नागरिकांना मूलभूत सुविधा देण्यास असमर्थ असल्याचे उपस्थितांनी सांगितले. या आंदोलनासाठी शेकापचे देवेंद्र मढवी, विधानसभा उपाध्यक्ष अजित अडसुळे, जगदीश घरत, सौ. तेजस्वी घरत, प्रतिक ढोबळे, जयेश यांच्यासह खारघर आणि तळोजा परिसरातील शेकडो महिलांसह महाविकास आघाडीतील सर्व घटक पक्षांचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सिडको विरोधातील या मोर्चाचे सर्व नियोजन सीएचएच फेडरेशन तळोजाचे अध्यक्ष प्रसाद ढगे पाटील यांनी केले.
पाण्याचा प्रश्न असा गंभीर आहे की नियोजन शून्य, नियोजन शून्य. आज खारघरमध्ये पूर्ण डेव्हलप झालेलं आहे, एक 90% डेव्हलप झालं, 10% शिल्लक असेल, पण 90% लोकांना जर पाणी पाहिजे. आज काही ठिकाणी टँकरचा पुरवठा असतो, तर काही सोसायट्या टेरेसचं पाणी हे आपल्या टाकीमध्ये टाकतात, पाणी पिण्याच्या टाकीमध्ये, आणि ते पुन्हा नळातून म्हणजे रहिवाशांना दिलं जातं. म्हणजे एवढं घातक गोष्ट आहे, त्याच्यामध्ये केमिकल येतो, काय येतो, टेरेसचं घाण येतो. तर पावसाचं पाणी भरपूर खारघरमधले अशा सोसायटी आहेत की ते पाणी सरळ सरळ पावसाचं पाणी एकत्र करून रेन हार्वेस्टरचं पाणी हे जमिनीत मुरवलं पाहिजे, पण ते पिण्याच्या पाण्यात टाकण्याची वेळ आली आणि ते पाणी नंतर पुन्हा मुख्य टाकी वरच्या टाकीत चढून ते रहिवाशांना दिलं जातं, घरोघरी पोहोचवलं जातं. हे जर शुद्ध पाणी जर तुमची देण्याची तयारी नसेल तर पुढचा OCCC तुम्ही देत आहे जे फेज 2ला फेज 3ला ते बंद बंद करा, थांबवा. आणि इथे खारघरमध्ये असे छोट्या सोसायटी आहेत, सर्व मोठ्या सोसायटी आहेत, गव्हर्नमेंट सोसायटी आहेत, काही जलविहार, केंद्रीय विहार अशा सोसायटी आहेत. या सोसायटीची पण तीच परिस्थिती आहे. म्हणजे पाण्याचं नियोजन शून्य कारभार आहे. आता सिडकोच्या अधिकारी सांगतात नळ जोडणी बदली करावी लागतील, हे करावे लागतील. पाणीच नाही तर नळ जोडणी करून, धरणामध्येच पाणी नाही आहे. धरणाचं पाणी, धरणं नियोजन शून्य धरणं आहेत. म्हणजे धरणं आता धरणांची गरज आहे, पण धरणं बांधण्याचं काही कुठलंही नियोजन नाही. आता आम्ही साहेबांशी बोललो, ईंशी, त्यांनी सांगितलं अजून कुठलाही प्रपोजल धरण बांधण्याचं आमच्याकडे आलेलं नाही. आणि तसंच आता फेज 2ची तहान भागवण्यासाठी बीड म्हणून तिथे गाव आहे, त्याच्या बाजूला वर एक धरण आहे, तलोजाचं धरण, ते त्याचा गाल काढण्याचं पण आता जीवन प्राधिकरणाचं आहे, पण ते पण तसं थंड याच्यामध्ये ठेवलेलं आहे. जर तुम्हाला पाण्याची व्यवस्था होत नसेल तर तुम्ही मेट्रो सिटी सांगताय, असं हे पाहिजे ते पाहिजे, असं आधुनिक सिटी, हे सगळ्या खोट्या थापा आहेत.
सिडकोने याच्याकडे वेळेत लक्ष द्यावं आणि आम्हाला पाण्याचे नियोजन करावं. धन्यवाद.
आज तुम्ही बघू शकता की आज एवढ्या भर पावसामध्ये किती प्रमाणामध्ये बायका इथे आलेल्या आहेत, महिला जमलेल्या आहेत. पाण्याचा प्रश्न म्हणून त्यांनी सांगितलं की टँकर हे येत आहेत, पण एका टँकरचा रेट हा 3000 रुपये आहे आणि टँकर हा सोल्युशन नाही आहे. टँकरचं पाणी येतं आहे, त्याच्यामुळे घरपरिवारातले सदस्य आजारी पडत आहेत. म्हणून पिण्यासाठी जेवण बनवण्यासाठी मग बिसलेरी पण आणलं, म्हणजे पाणी तुम्हाला सोसायटी मेंटेनन्स पण तुम्हाला द्यावं लागतं आहे, टँकरसाठी पण पैसा द्यावा लागतो आहे, बिसलेरीसाठी पण द्यावा लागतो. मग सिडको याच्यासाठी उपाययोजना काय करत आहे? लाडकी बहीण योजना ही तुम्ही आणलेली आहे, पण ती कितपत चालेल हे तर मला माहीत नाही. पण आज एवढ्या वर्षापासूनचा जो पाण्याचा प्रश्न आहे तोच तुम्ही आधी सोडवलेला नाही आहे. सिडको याच्यासाठी काही ठोस उपाय करायला तयार नाही. धरण बांधायला आपल्याकडे म्हणजे ऑप्शन असून सुद्धा सिडको टँकरसाठी भ्रष्टाचार करण्यासाठी हे सगळं प्रयत्न करतायत का हे समजत नाही आहे. धरण बांधू शकतो, जर धरण बांधायला जागा आहे, पाण्याची व्यवस्था होऊ शकते, तर हे अजून किती वर्ष असंच चालणार आहे? Thank you.
गेल्या काही वर्षापासून सिडको अधिकारी फक्त आश्वासनच देत आहे, पण काम पूर्णपणे झिरो. आपण हे आजचं आंदोलन यासाठीच ठेवलं आहे, पाण्याचा एवढा प्रॉब्लेम आहे. सिडको आपल्या सिडकोच्या प्रत्येक बिल्डिंगमध्ये फक्त अर्धा तास, प्रत्येक सेक्टर फेज 1 फेज 2 असो, फक्त अर्धा तास पाणी येतो. त्यातही आता घरातले पूर्ण कामं असतात, नेमकं लेडीजनी अर्ध्या तासात नेमकं काय काय करायचं, पाणी पण दिवसभराला पुरत नाही. आता एवढं पाऊस राज्यभरात एवढा पाऊस होतो आहे, लोकांच्या घरामध्ये पाणी शिरतं आहे आणि इकडे पाहिलं तर प्यायला पाणी नाही आहे. अशी सिच्युएशन सिडकोवाल्यांनी करून ठेवली आहे, जे की जिथे आपल्याला दिवसातून फक्त अर्धा तास पाणी मिळतो आहे. आणि आजचं आंदोलन हेच फक्त तळोजा आपला टँकरमुक्त झाला पाहिजे, बस हेच आजचं आंदोलन.
पाण्याचा प्रॉब्लेम तर कित्येक वर्ष झाला आहे, परंतु जलकुंभ 2 बांधले गेले करोडो रुपये खर्च करून. त्यामध्ये विशेष करून सन्माननीय उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्री असताना सन्माननीय बबनदादा असतील, अन्य सर्व कार्यकर्त्यांनी, सर्व घटक पक्षाच्या कार्यकर्त्यांनी अर्ज देऊन पाठपुरावा करून आणि उद्धव साहेबांच्या मार्गदर्शनामुळं ते जलकुंभ उभा राहिले. परंतु ते जलकुंभ उभा राहूनसुद्धा प्रेशरचं पाणी येत नव्हतं. त्याचं कारण पाणी भ्रष्टाचार, टँकर लॉबी आणि सिडकोकडून चालवणारी टँकर सिस्टीम ही होती. आणि त्याला कंटाळून आजचा हा मोर्चा की पावसाच्या दिवसामध्ये 60% धरण भरलेला असताना सुद्धा तुम्ही टँकर चालवताय, तुम्ही पाणी व्यवस्थित देत नाही, यासाठी तळोजा फेडरेशन असेल, शिवसेना असेल, शेका पक्षाचे कार्यकर्ते असतील, खारघर आणि तळोजा येथील काँग्रेस आणि राष्ट्रवादी ह्यांचा देखील सपोर्ट होता. सर्व जनता तळोजाच्या विविध सोसायटीच्या फेज 1 आणि फेज 2च्या सर्व सोसायट्या आज उपस्थित होत्या. आज सन्मान्य बबनदादा असतील, वरिष्ठ देवेंद्र मढवी आणि अन्य सर्व कार्यकर्ते वरती साहेबांची मीटिंग झाली आणि त्यामध्ये ज्या मागण्या आम्ही केल्या होत्या, विशेष करून सर्वांना प्रेशरचं पाणी मिळण्याचं आश्वासन दिलेलं आहे, इथून पुढे प्रॉब्लेम येणार नाही अशा प्रकारचं आश्वासन दिलेलं आहे. याशिवाय लो प्रेशर झोनवर सुद्धा येत्या जानेवारीमध्ये सर्व म्हणजे मेट्रो लाईन असेल, फेज 2च्या काही भाग असतील, सेक्टर 9 असतील, पाईपलाईन दुरुस्ती करून त्याच्यामध्ये जानेवारीची डेडलाईन म्हणजे जनतेला जानेवारीला रिलीफ मिळेल ज्या ज्या लो प्रेशर झोनच्यासाठी, अशा प्रकारचं आश्वासन त्यांनी दिलेलं आहे. त्यांनी अगोदर पत्र दिलं होतं, परंतु आपल्याला डेडलाईन पाहिजे होती. तर आजच्या आंदोलनाचा आउटपुट आहे की डेडलाईन आपल्याला जानेवारीमध्ये सर्व काम पूर्ण होईल. राहुल सरोदे यांच्या संदर्भात जो आपली तक्रार होती, 60 पत्र आहेत, ते आता आम्ही आणि बबनदादा पाटील साहेब आणि सर्व आता MD ऑफिसला इन्वर्ट करून त्याचा पाठपुरावा मुख्यमंत्री लेवलला करतील असं बबनदादा यांनी सांगितलेलं आहे. ह्यांनी ॲक्शन घेतो म्हटलेले आहेतच. कोण? सिडको विभाग, हां, पाणी पुरवठा विभाग, परंतु त्यांच्यावर आमचा विश्वास नाही. आम्ही MD ऑफिसला हे सगळं आत्ता ही पत्रकार संपल्यानंतर तिकडे जाऊन इन्व्हेड करणार. त्याची एक कॉपी सन्मान्य बबनदादा आणि आमदार बाळाराम पाटील साहेब यांना दिली जाईल. आणि मग आता बबनदादांना तुम्ही विचारा पुढची ॲक्शन ते काय करतील.
राहुल सरोदे यांची तुम्ही निलंबनाची मागणी करता, त्याच्या मागची पार्श्वभूमी तुम्ही काय काय त्याच्या मागची पार्श्वभूमी काय काय कसं
निलंबनाची नाही, बदलीची, कारण त्यांची वर्तणूक चांगली नाही असं 60 ते 70 सोसायटीच्या आत्ता आणि अजून आणखी काही पत्र येणार आहेत. महिलांशी उद्धटपणे फोनवर, पाणी नसल्यावरच लोक फोन करणार टँकरला, भाषा चांगली नाही. आणि आमचा असा आरोप आहे की जी सिस्टीम बिघडते तर त्याच्यात कर्मचारी इन्व्हॉल्व आहेत, म्हणजे टँकर लॉबीला कुठेतरी अधिकाऱ्यांचा फूस आहे अशा प्रकारचं जनतेचा आरोप आहे आणि तशा प्रकारचे पुरावे देखील उपलब्ध होत आहेत विविध प्रसंगातून.
सर, काय बोलणार याच्याबद्दल? टँकर मुक्त तलोजामध्ये काय?
तळोजा फेडरेशनचे अध्यक्ष प्रसाद ढगे पाटील व त्यांचे सर्व सहकारी गेले अनेक महिने वर्ष तळोजाच्या पाणी प्रश्नासाठी भांडत आहेत, पण त्यांना अद्याप काय पाहिजे तसा न्याय मिळालेला नाही. आज पाऊस पडतो तरी मोठ्या संख्येने आमच्या तळोजातील फेज 1, 2च्या सर्व भगिनी भाऊ सगळे इथे जमलेले आहे. कारण मी काल ढगे पाटलांना बोलत होतो का पाऊस जोरात आहे, पोलिसांना आपण सहकार्य करायला पाहिजे, जनतेला सहकार्याला पाहिजे. त्यापेक्षा आपला हा मोर्चा पुढे आपण नेला तर बरं होईल, पण लोक नाईलाज आहे. आज एवढा पाऊस असताना हे सगळे लोक आले तर ही समस्या फार मोठी आहे. ही समस्या सोडवण्यासाठी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री उद्धवसाहेब ठाकरे असताना मी उद्धवसाहेबांची भेट घेतली. तळोजाचे रस्ते म्हणजे एवढे मोठे खड्डे होते का 3-3 4-4 फुटाचा खड्डा होता आणि पाण्याची समस्या होती. तळोजाच्या आपल्या बैठकीत मी आलो तेव्हा मी तुम्हाला सांगितलं होतं की या प्रश्नावर मी नक्की तोडगा काढीन. आणि त्यावेळेला माझ्यासमोर सिडकोचे MD Mukherjee साहेबांना उद्धव साहेबांनी फोन केला आणि 38 कोटी रुपये आपल्या तळोजा फेज आणि 2ला मंजूर झाले. त्यामध्ये रस्ते होते, रस्ते चकाचक झाले, पण परत काहीतरी कुठला तरी काट करून रस्ते खोदले जातात आणि त्यात 2 पाण्याच्या टाक्या बांधायचा निर्णय झाला. आता ह्या टाक्या झाल्या असून MIDC पाणी देत आहे, पण हे सरोदे नावाचा कोण अधिकारी आहे हा जाणून बुजून लोकांना पाणी देत नाही, कारण टँकरवाल्यांकडून जर त्याचा काय संबंध आहे असा आमच्या सगळ्या लोकांचं म्हणणं आहे. त्यासाठी त्या सरोद्याविरुद्ध त्यांनी पत्र MDला लिहिलेला आहे. आम्ही आता गायकवाड साहेबांना विनंती केली का मोर्चा आम्ही फार शांततेने 2-3 वेळा तुमच्याकडे आणले, नंतर लोकं भडकली नंतर काय होईल. आणि मी शिवसेनेचा नेता आहे, पोलिसांना माहीत आहे, अधिकाऱ्यांना माहीत आहे. ज्या वेळेला मी इथे मोर्चा काढला होता तेव्हा 250 गाड्या तुटल्या होत्या. तर हा आम्ही पाण्यासाठी भांडतो, आम्ही का कोणाच्या काम, आम्हाला काम द्या, कॉन्ट्रॅक्ट द्या यासाठी आम्ही भांडत नाही. आणि आज जर तुम्ही निर्णय लवकरात लवकर घेतला नाही तर आम्हाला त्या पद्धतीने रस्त्यावर असं येऊन जमणार नाही. काहीतरी शिवसेना म्हणून आणि शेतकरी कामगार पक्ष जे आम्ही आता आहोत या जिल्ह्यात आणि तालुक्यात काम करतो त्या पद्धतीने पुढचं आंदोलन, पण त्याच्या अगोदर, हे होण्याच्या अगोदर मी MDना भेटणार आहे. बालाराम पाटील, आम्ही आमचा शिष्टमंडळ तो यांचे 3-4 लोक घेऊन जाऊ आणि MDनाही अशीच विनंती करणार आहोत. 2 दिवसात त्यांचा वेळ घेऊ. आत्ताच मी त्यांना फोन करेन, बालाराम वेळ घेऊन नाही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांनाही पत्रव्यवहार केला जाईल, कारण जरी ते तिकडे असले तरी आम्ही एकत्र काम केलेलं आहे आणि कामाविषयी ते नक्कीच आमच्यावर लक्ष देतील. या पद्धतीने सर्व गोष्टी या 15 दिवसात महिनाभरात कायद्याच्या नियमानुसार आम्ही सगळ्या करून लोकांना न्याय देण्याचा प्रयत्न करणार.